या ठिकाणी पालखी क्रमांक 15 सांगोलकर पांडू यांचा चॅनल, पालखी क्रमांक 15 कारभारी राहुलदादा वाघमोडे आज आलेले सेवेला या ठिकाणी बाबा आहेत, त्यांना आपण विचारूयात. बाबा, कुठले तुम्ही?
वासुंदर.
नाव काय तुमचं?
खंडेराव.
पूर्ण नाव काय?
खंडेराव आनंदराव हाजबे.
बर बर, कसं काय सेवेला आला तुम्ही?
आलो, आपलं सांगितलं लोकांनी, आलो सेवा करायची मुलाची.
हो, किती दिवस आहे आता?
आजच्या दिवस.
होय का? कसं काय वाटतंय?
बरं वाटतं, चांगलं मजा वाटते, पण परपंच सुटते का?
हा, बरोबर आहे की. आता तुम्ही कंस भाजायला लागलाय.
हा, देतो ते आमदारांना वाटलं कंस खावा, कंस खात होतं.
हां.
तेव्हा दिले बाजारात इस्तो करून बा.
बर बर, ही पण सेवा करताय म्हणायचं तुम्ही.
हा.
या ठिकाणी कुरकुमचे आमदार साहेब आहेत.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
मग कणीस खायची इच्छा झाली, म्हणलं सहज इच्छा झाली तर अर्ध कणीस कच्चंच खाल्लं आणि म्हणले भाजून देतो.
जळणी कुठं सांगा जरा व्हायचं.
मग मामाला म्हणलं कसं काय शक्य आहे तेवढं मालरानावर कसं भाजायचं, आता काय आपल्याकडे काडीपिटी नसेल, लाकडं नसतील. नाही म्हणले अशक्य काहीच गोष्ट नाही, आपण प्रयत्न करूया. प्रयत्न केल्यानंतर मामानं 10-12 कणसं आणली, शेतकऱ्याला विचारलं, दिली शेतकऱ्यानं, विचारून आणली. परत सरपण गोळा केलं, इथे इकडे लिंबाचे काड्या बिड्या पडलेले होते तोडलेले, ते वाळलेल्या लिंबाच्या काड्या गोळा केल्या, आकटी तयार केली.
बर.
आकटी तयार केली, कणसाचा थोडा पाला काढून घेतला थोडा थोडा.
हां.
जास्त पाला असल्यावर कणसं आतनं भाजणार नाही व्यवस्थित.
हो.
आणि पूर्ण पाला काला तर कणसं कडू लागतील, त्याच्यामुळे थोडं पाला ठेवला, कणसाला कडूपणा येऊ नये म्हणून, जळीन कणसं म्हणून व्यवस्थित भाजावी, ती खायला चवीला बी चांगली लागावी म्हणून. अशा पद्धतीने मामानं सगळं नियोजन केलं. आणि मामाकडून ही गोष्ट शिकून घेतली की कुठलीही गोष्ट प्रयत्न केली, चिकाटीने जिद्दीने केली तर ह्या मामाकडून मी आज आज एक बोध घेतला की अशी ह्या जगात काहीच नाही, फक्त आपल्या मनामध्ये इच्छाशक्ती पाहिजे, करायची इच्छा पाहिजे, अशक्य ही गोष्ट जगात काहीच नसते. म्हणून हे आज अशा रानावर आम्ही कणसाचा आनंद घेतो आणि हा आनंद सगळ्या जगात कुठेच भेटणार ना असा आनंद भेटला आज. आणि इच्छा पूर्ण केली बाळूमामाने कणसं खायची भाजून, लहानपणाची आठवण आली आज, त्याच्यामुळं सुखी समाधाने आज कणसं खायचा अनुभव घेतो. सर्वांनी कणसं बी खावी, आनंद घ्यावा. आजोबा आहेत आमचे, आजोबा बी कणीस खाले. जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
बाबा, आज काय कधी आलाय तुम्ही?
काल.
काल आलाय. होय, कसं काय वाटतंय आज? काय तुम्ही कणीस खायला लागलाय?
हा, कणी खायला लागलाय.
जेवण झालं का नाही?
झालं की.
होय, काय होतं जेवायला आज?
हा.
काय आणलेलं भाकरी काय?
कन्या, आंबील, भाकरी.
कसं काय वाटली मग प्रसादाची चव तुम्हाला कसं काय वाटली?
चांगली वाटली.
हा, असं घरी होतंय का केल्यावर?
चांगली वाटली. नाही.
अहो, किती सामुग्री वापरली तरी होतंय का असं?
हा.
हा.
हा, घ्या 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 घ्या.